श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर मग फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची एनर्जी कशी असणार आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये बदलत आहेत किंवा या महिन्यामध्ये तुमची एनर्जी काय असणार आहे, ह्या सगळ्याचा अनुसरून आपल्याला थोडंसं भविष्यवाणी बघायची आहे, जेणेकरून तुम्हाला काहीतरी यातून फायदा मिळेल, गायडन्स मिळेल, काहीतरी उपाय मिळतील. श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली हे लास्टला सांगायला विसरू नका आणि लास्टमध्ये कवड्यांवरती सुद्धा व्हिडिओ असणार आहे किंवा कवड्यांवरती कौल सुद्धा असणार आहे. तर आता जी एनर्जी आपण चेक करणार आहे ती वृश्चिक राशीसाठी असणार आहे. वृश्चिक राशीसाठी हा महिना फेब्रुवारीचा 2026चा तुमच्यासाठी कसा असणार आहे? श्री स्वामी समर्थ. एनर्जीशी कनेक्ट व्हायचं आहे, जेणेकरून तुमच्या कुलदैवतेचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. कुलदैवतेचं नाव तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि देवाचं नाव घेऊन तुम्हाला एनर्जीशी कनेक्ट व्हायचं आहे, जेणेकरून कोणत्या गोष्टी तुमच्या होत नसतील तर व्यवस्थित व्हाव्यात. हे मी पदोपदी विचार करत आहे तुमच्यासाठी की तुमचं सगळं काम संपन्न व्हावं आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी व्हाव्यात. बघा, इथं पण तेच आहे, कायदेशीर गोष्टी जर तुमच्या चालू असतील, कायदेशीर का कोर्टाच्या काही गोष्टी सुरू असतील, निकाल कोणत्या गोष्टीचा तुम्हाला लागत नसेल किंवा तुम्हाला त्या गोष्टीमध्ये सक्सेस मिळत नसेल, ते सुद्धा काम तुमचं व्यवस्थित होत नाहीये. पण मला एक सांगावंसं वाटतंय की त्या गोष्टीमागं पळू नका. जे तुमच्या नशिबात नाहीये, ज्या गोष्टी तुमच्या नशिबात मिळतील आहेत, आत्ता जस्ट आहेत, त्यामागे पळा. कारण जे निघून गेले त्याच्यावरती विचार करू नका किंवा ते मिळणार आहे याच्या मागे सुद्धा आपला वेळ वाया घालवू नका. जे आता आहे त्याच्यासाठी कार्य करा. एखादं लव्ह रिलेशन असेल, एखादं व्यक्ती असेल, एखादं काम असेल, एखादं जॉब असेल तुम्हाला, एखादं घर असेल, छोटं का असेना पण असेल तुमच्याकडे, पण त्याला कुठे कमी समजू नका त्या गोष्टीला. जे आत्ता आहे ते तुमचं आहे हे तुम्हाला मान्य करायचं आहे, कारण तशी सिच्युएशन तुमची या महिन्यामध्ये दिसत आहे, जे तुमच्याकडे नाहीये त्या गोष्टीचा अट्टहास तुम्ही करताना दिसत आहे, त्या गोष्टीसाठी उदास असताना तुम्ही दिसत आहे, त्या गोष्टीसाठी तुम्हाला खूप प्रयत्न करताय आणि ती सक्सेस होत नाहीये, असं काही जर असेल तर तुमचं या महिन्यामध्ये आहे. तर कोर्ट कचेरीची कायद्याची गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये काय होत असतील तर या महिन्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना दिसत आहे, कायदेशीर गोष्टीत तुम्हाला यश मिळताना दिसत आहे, जेणेकरून तुमचं सगळं काम मार्गी लागेल. तारीख ज्या असेल तुमची काही कायदेशीर गोष्टीमध्ये तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमच्या पद्धतीने, तुमच्या माहितीने किंवा तुम्हाला जसा रिझल्ट हवा आहे, तुमचं जसं कायदेशीर गोष्टीमध्ये तुम्हाला रिझल्ट हवा आहे, तुमच्या तर्फेचा निर्णय जो आहे तो तुमच्या तर्फे निर्णय लागेल कायदेशीर गोष्टींमध्ये. पण अजून काही जर गोष्टी असतील, काही स्वप्न असेल, काही ड्रीम असेल, तर ते कसं झालं सध्या स्टॉप झाले. तुमचं मन मन आणि हृदय, सॉरी, मन आणि माइंड जे आहे, डोकं जे आहे ते तुमचं काम करायचं बंद झालेलं आहे. कारण तुम्हाला समजत नाहीये की आयुष्यात पुढे जाऊन मला काय करायचं आहे? सगळं थांबलेलं आहे, सगळं विस्कटलेलं असावं तुमच्या आयुष्यामध्ये कदाचित, किंवा तुम्हाला काय करायचं आहे, सिच्युएशनच आयुष्यात अशी असावी की जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे, काय घडतंय याचा तुम्हाला अंदाज नाहीये, म्हणून तुम्हाला पुढे जाऊन काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी सुचत नाहीयेत. तसंच या महिन्यामध्ये तुमची ही एनर्जी अशीच काहीतरी थोडीफार राहणार आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातला मार्ग काय निवडावा हे तुम्हाला समजत नाहीये. अशा काही गोष्टी होत आहेत. तर प्रेमसंबंध असतील, चांगले असतील तुमच्या आयुष्यामध्ये एखादा व्यक्ती किंवा तुम्ही कुणाला तरी प्रपोज करायचा असेल लव्ह रिलेशनच्या थ्रू, अनैतिक संबंध वगैरे जरी तुमचे असतील तरी सुद्धा त्यामध्ये तुम्हाला यश या महिन्यामध्ये सक्सेस म्हणजे चांगल्या पद्धतीने मिळताना दिसत आहे. पण मला एक छोटासा संदेश द्यावासा वाटत आहे की जे देवानं तुमच्या आयुष्यामध्ये आता ठेवलेलं आहे त्याला तुम्ही एन्जॉय करा. जे आत्ता तुमच्याकडे आहे ते मनापासून जगून घ्या. त्या गोष्टीला आयुष्यातून रिमूव्ह करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. जे आहे ही वस्तू माझ्याकडे आहे, कारण ही रेणुका देवीची आहे किंवा देवतेची देवीची आहे. भगवान ज्या देवी असतात, जे देवीचं रूप असतं तिचं हे प्रतीक आहे. ते आता माझ्याकडे आहे. हा आनंद मला घ्यायचा आहे की ही वस्तू माझ्याकडे आहे, हे याच्यापेक्षा अजून माझ्यासाठी चांगलं काय आहे. हे जर मी नाकारलं तर याच्यापेक्षाही वाईट आपल्या आयुष्यात घडत असतं. कारण हे जे आहे ते देवानं दिलेलं आहे आणि ते मला स्वीकारायचं आहे. आणि जर ते स्वीकारून माझं जर आयुष्य जर तुमच्या पुढे येऊन चांगलं होत असेल तर कदाचित मला वाटते की सगळ्या गोष्टी नाकारून जर यामध्ये माझं करिअर होत असेल तर मला मला करणं गरजेचंच आहे, कारण ते माझ्यासाठी योग्य आहे, ते मला देवानं दिलेलं आहे. तसंच तुमचं या महिन्यामध्ये आहे की तुम्हाला जे देवानं दिलेलं आहे, तुमच्या आत्ता जस्ट जे आयुष्यात आहे, काहीही असू शकतं, छोटं मोठं घर असू शकतं, झोपडी असू शकतं, पत्र्याचं घर असू शकतं, किंवा खूप महिलांचा प्रश्न असा असतो की माझा नवरा दारू पितो किंवा मला डिवोर्स पाहिजे, मला सोडपत्र पाहिजे, मला खूप साऱ्या जेंट्स लोकांची सुद्धा माझ्याकडे तक्रार असते की मला ह्या विषयी ह्या गोष्टीशी मला व्यक्तीशी कनेक्ट राहायचं नाही, ह्या व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे, मला थर्ड पार्टीशी डील करायचं आहे, मला त्या व्यक्तीशी कनेक्ट राहायचं आहे. तर अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत, तर ते तुम्ही करू नका. जे आत्ता जस्ट तुमच्या आयुष्यामध्ये आहे त्याला इमॅजिन करा, त्याचा आनंद घ्या. जर आपल्याला जर त्या गोष्टी मनासारख्या घडत जरी नसतील तर थोडासा कमीपणा घ्यायला काय हरकत आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, एकदा मेलं की गेलं. त्यामुळे जे आहे ते स्वीकारायला शिका. स्वार्थ जो आहे तो कुठेतरी सोडून द्या, आयुष्याला एक नवीन वळण द्या. कुठेतरी कमीपणा घेतला तर आयुष्य खूप सुंदर आहे आणि नकार दिला एखाद्या गोष्टीला तर ते कडवर जाणं किंवा त्यामध्ये सक्सेस मिळणं ते सुद्धा कुठेतरी कमी होतं. आपल्या बाजूने काही निर्णय लागत नाही. जर अतिस्वार्थ केला तर देवच स्वतः ते आपल्याकडून हिसकावून घेत असतं. म्हणून जे आहे ते स्वीकारायला शिका, कारण तुमच्या एनर्जीमध्ये ती गोष्ट आलेली आहे, तो मुद्दा आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला इतकं स्पष्टली सांगत आहे. प्रत्येक एनर्जीमध्ये YouTubeवरती इतके व्हिडिओ असतात, त्यामध्ये कुठेही जाऊन तुम्ही बघा की इतकं स्पष्ट कोण सांगत आहे का तुम्हाला, की एवढं डीपमध्ये जाऊन एवढं स्पष्ट, एवढं स्पष्ट आणि ग्रामीण भाषेमध्ये, सुशिक्षित भाषेमध्ये खूप जण सांगतात किंवा इंग्रजी शब्द वगैरे वापरून थोडक्यात स्पष्टीकरण देतात. आपलं तसं नाहीये. मी इतकं सांगते ही स्वामी सेवा आहे आणि माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवावी तरच परमेश्वर माझं कुठेतरी चांगलं करेल, स्वामी माझं कुठेतरी चांगलं करतील. जितकं स्पष्ट मी तुम्हाला सांगते तितकंच आयुष्य माझंही स्पष्ट होईल. माझ्या आयुष्यात स्पष्टीकरण म्हणजे चांगल्या गोष्टी माझ्याही आयुष्यात घडत जातील. त्यामुळे हा खेळ फक्त आपण जे देणार आहे तेच आपल्याला रिटर्न येणार आहे, हे पण तितकं सत्य आहे. एक बोट जर आपण दुसऱ्याकडे केलं तर ही बाकीची चार बोटं जी असतात, ही जी चार तीन बोटं आणि हा बोट जो असतो ते आपल्याकडे असतो. हे विसरायचं नाही. कुठेतरी कमीपणा घ्या, कारण तुमच्या डेस्टिनीमध्ये तेच लिहिलेलं आहे की सक्सेस तर आहे तुमच्या आयुष्यामध्ये, पण आता जे आहे ते तुम्हाला जगायचं आहे, त्याचा आनंद घ्यायचा आहे. जे आहे ते जर नशिबात नसेल तर निघून जाईल, त्याचा काही इश्यू नाही आहे का. जर ते मला मिळायचंच नसेल तर नाही मिळणार, पण आता जे आहे आणि ते मला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती मला आनंद पूर्णतः घ्यायचा आहे, हे नक्कीच मी सांगू शकते. मग दुःख असू दे, अजून काही असू दे, जे आहे ते देवानं दिलेले आहे. जर दुःख असेल तर नक्कीच त्यामधून सुख सुद्धा तुम्हाला देव देत असेल. तर अमावस्या आणि पौर्णिमेची जी डेक आहे त्यामधून आपण एनर्जी चेक करणार आहे की तुम्हाला संदेश, तुम्हाला मेसेज काय आहे. बघा, देवासोबत बोला, देवाशी शेअर करा तुमचं दुःख, तुमचं वेदना, तुमचा त्रास जो आहे ते देवाला सांगा, देवाशी बोला. देवाला सगळं काही माहीत असतं. विवरणपर ध्यान, वातावरणावर ध्यान ठेवा. तुमचं जर वातावरण बिघडत असेल किंवा तुमचं शारीरिक दवाखाना, आजारपण वगैरे काही असेल तर तेच त्याच्याकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्या, जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी चेंज होईल. आणि जर वाटत असेल तसं एकटं एकटं वाटत असेल तर देवाशी कनेक्ट व्हा, देवासोबत बसा, देवाशी बोला. आणि गणपती बाप्पांची जी ही डेक आहे त्यामधून तुम्हाला काय मेसेज आहे भगवंताचाही आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. हिलिंगची गरज आहे तुम्हाला, हिलिंग करायची आहे. स्वतःच्या मनाची स्वतःची हिलिंग करणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट आली आपल्याकडे, जर त्या गोष्टीला जर आपण जर एक चांगली ऊर्जा देत असेल तसंच आपल्या मनाला सुद्धा आपली चांगली ऊर्जा देण्याचा प्रयत्न करायचा आहे.
प्राधान्यक्रम. बघा, जर तुमच्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर चांगले किंवा वाईट त्याला सुद्धा प्राधान्य तुम्हाला द्यायचं आहे, त्यात सुद्धा सक्षम राहायचं आहे. जेणेकरून कोणत्या वाईट गोष्टी जर घडत असतील तर त्यातून सुद्धा तुम्हाला सावरून मला हे माझ्या पाठीवरचं दुःख आहे ते मला कुठेतरी मागे टाकून मला पुढे जायचं आहे. हे सगळं तुमच्या डेस्टिनीमध्ये आहे. या महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. ही जी डेक आहे ती तुमचं काम होईल का नाही, तुमचं काम होईल का नाही, जर तुमचं काम होणार असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये करा किंवा पुढच्या महिन्यामध्ये करा, पण ह्या डेकमधून तुम्हाला ती सूचना देईल मी की कधीपर्यंत काम होईल. तुम्ही कोणतंही एखादं काम तुमच्या मनामध्ये धरा, जेणेकरून तुम्हाला या महिन्यामध्ये ते कंप्लीट करायचं असेल, कोणता रिझल्ट असेल, कोणतं प्रपोज असेल, कोणतं महत्त्वाचं काम असेल, कर्जा रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर ते होईल का नाही हे आपण बघूयात. एकतरी ऑलरेडी कार्ड स्वतःच आलेला आहे. येणाऱ्या 8 दिवसात कंप्लीट होईल. जेव्हा तुमचा विश्वास बसेल, विश्वास जर आजपासून जर बसेल तर नक्कीच हा 8 दिवसामध्ये कंप्लीट होईल. लवकरच आहे की थोड्याच वेळात होईल, कारण लवकरात लवकर याची वेळ लवकर आलेली आहे. पण जेव्हा तुमचा विश्वास बळकट होईल तेव्हाच या सगळ्या गोष्टी होतील असा सांगण्याचा संदेश आहे, तुम्हाला मेसेज आहे. होईल लवकरात लवकर काम. तर ही जी डेक आहे ती धनलक्ष्मीची आहे. धनलक्ष्मी मातेचा आशीर्वाद, दुर्गा मातेचा आशीर्वाद आहे. दुर्गा माता आणि मोहिनी, दिव्य जादूगरणी. जसं आपण एखाद्यावर जादू मोहिनी घालतो तसंच तुमच्या आयुष्यामध्ये एक मोहिनी घातल्यासारखंच काहीतरी असं झालेलं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्याला एक स्थिरता आली असावी किंवा आयुष्यात एक चांगली वेळ येण्यासाठी जी निगेटिव्ह गोष्टी आता होत आहेत ती कदाचित त्या गोष्टींमुळे होत आहेत. ते तांत्रिक क्रिया असतील, मोहिनी घातली असेल, वशीकरण केलं असेल, अशा सुद्धा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत, त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होतो आहे. तर ही एनर्जी आपण चेक करणार आहे ती कवड्यांवरती करणार आहे. कवड्यांच्या वरती आई रेणुका मातेचा संदेश काय आहे, रेणुका माता तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. श्री स्वामी समर्थ. आई रेणुका मातेच्या नावानं उधळ गाई उधळ. श्री स्वामी समर्थ माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामधले सगळे प्रॉब्लेम मिटून जाऊ दे, त्यांना चांगल्या गोष्टी समजू दे, त्यांना उजवा कौल मिळू दे. एकतर्फी विचार करायचं सोडून द्या, एकतर्फी विचार करू नका. प्रत्येक गोष्टीचा एकतर्फी विचार करताय तुम्ही, फक्त स्वतःचा विचार करताय, स्वार्थपणा सोडा, दुसऱ्याचा. हे बघा, शेवटी कपल्स असतील तुम्ही तर स्वतःबद्दल विचार करू नका, समोरच्या व्यक्तीचाही विचार करा, त्याच्या जागी उभा राहून तुम्हाला विचार करायचा, तिकडून त्यांची बाजू तुम्हाला समजून घ्यायची आहे. आणि सपोज मी उदाहरण देत आहे, पण जर अजून काही मॅटर तुमचा असेल, अजून काही गोष्टी तुमच्या असतील, अडचणी असतील, तर त्या बाजूनी तुम्हाला दोन्ही बाजूनी विचार करायचा आहे, मगच निर्णय घ्यायचा आहे. स्वार्थीपणाने फक्त स्वतःचाच विचार करायचा तुम्हाला नाहीये. ह्या सुद्धा गोष्टींवरती नियंत्रण तुम्हाला ठेवायचं आहे. आणि 1 2 3 4 5 6 7 लहान मुलं जर असतील तुमच्या घरात किंवा शिक्षणासाठी कुठं बाहेर जात असतील किंवा त्यांचं करिअर कुठेतरी सेटल व्हायचं असेल, तर या महिन्यामध्ये सुद्धा तुमच्यामध्ये ते एनर्जी चांगली आहे, चांगला विचार करत आहात त्याबद्दल तुम्ही, ते सुद्धा सक्सेस होईल या महिन्यामध्ये. आणि देवीचा आशीर्वाद आहे, ज्या देवतेचा आशीर्वाद तुम्हाला हवा आहे त्या देवतेचा आशीर्वाद तुम्हाला आहे, नक्कीच आशीर्वाद आहे. कायदेशीर गोष्टींमध्ये नक्कीच आहे या महिन्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट आहे. 7 नंबर आहे तो लकी आहे तुमच्यासाठी या महिन्यामध्ये. आणि 7 नंबर जो आहे तो लकी आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, रविवार आणि रविवार आहे तो तुमच्यासाठी सोमवार आहे. सोमवार आणि रविवार, सोमवार जास्त आहे. सोमवार महादेवाला जल अर्पण करायचा आहे किंवा अभिषेक करायचा आहे. सोमवार तुम्हाला शुभ राहील आणि 7 तारीख शुभ राहील. अशुभ आहे ती 4 तारीख अशुभ आहे. पिवळा रंग अशुभ आहे या महिन्यामध्ये तुम्हाला, किंवा जर काही तुमचं महत्त्वाचं काम असेल तर हिरवा रंग घालायचा नाही या अंगावरती. पांढरा रंग शुभ आहे तुम्हाला या महिन्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एनर्जी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. दुसरी गोष्ट असं आहे की तुमच्या कुलदेवतेचं किंवा ज्या गुरूंची सेवा तुम्ही करताय त्या गुरूंचं नाव या कमेंटमध्ये लिहायला विसरायचं नाहीये. श्री स्वामी समर्थ. आणि ज्यांना गरज आहे त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलला नवीन जर सबस्क्राईब असतील, नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांनी सुद्धा चॅनलवरती सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचून जातील आणि तुम्हाला छान छान एनर्जीज बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.